Shravan सुरू झाले की सुरू होते ती म्हणजे सणांची रेलचेल आणि सण म्हणले की काही ना काहीतरी वेगळे पदार्थ बनतातच आणि त्यातलीच आज ही मस्त ही भन्नाट रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. shravan म्हणला की तो सगळ्यात सुरू होतो सणांची रेलचेल आणि त्यातला महत्त्वाचा सण म्हणजे rakshabandhan. रक्षाबंधनला आपण घरच्या घरी अगदी बाहेर मिळते तशी मस्तपैकी मिठाई बनवू शकतो, तेही अगदी घरातल्याच साहित्यामध्ये. बाहेर आपल्याला भरपूर भेसळयुक्त पदार्थ मिळतात, त्यापेक्षा घरीच रेसिपी बनवू शकतो. चला सुरुवात करू. तर सुरुवातीला एका चाळणीमध्ये बघा मी अर्धी वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं. त्यानंतर पाव वाटी आपण याच्यामध्ये मिल्क पावडर वापरली, पाव चमचा खायचा सोडा घातला. आता हे तिन्ही जिन्नस बघा आपण चाळणीला चांगले चाळून घेणार आहोत. हे सगळं चाळून झालं की आपण 1.5 टेबलस्पून इतकं साजूक तूप घालतोय. तूप वितळून घ्यायचं. आता हे जे तूप आहे ह्या पिठाला संपूर्ण अशा पद्धतीनं चोळून घेणार आहोत. संपूर्ण पिठाला आता बघा आपलं जे तूप आहे ते छानपैकी लावून तयार झाले आणि आता आपलं हे प्रीमिक्स पण तयार झालेलं आहे. तुम्ही हे प्रीमिक्स साधारणपणे 15 ते 20 दिवस पण बनवून ठेवू शकता. आता लागेल असं आपण दूध घालतोय. सुरुवातीला तर मी पाव वाटी इतकं दूध घेतले. हळूहळू दूध घालून आता एक चांगला असा मऊसूत असा गोळा आपण बनवून घेणार आहोत. तर साधारणपणे इथं मला बरोबर पाव वाटी आणि वरून 2 चमचे इतकं दूध लागलं. मस्तपैकी आपला गोळा तयार झाला. थोडंसं हाताला साजूक तूप लावून घ्यायचं आणि छोटे छोटे असे गोळे करून ह्याला चांगला गोलाकार आकार देऊन घ्यायचा. इथं मी गोलाकार आकार देते, तुम्ही हवं तर लांबुडका देखील आकार देऊ शकता. जो आकार तुम्हाला आवडतो तो आकार तुम्ही नक्कीच देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण मीडियम साईजचे गोळे करायचे. ही रेसिपी करताना मात्र गोळे छोट्या साईजमध्ये ठेवा, कारण नंतर ते अगदी फुलून डब्बल होतात. त्यामुळे मी छोटा आकार याच्यामध्ये ठेवलेला आहे. संपूर्ण माझे गोळे बघा छान असे करून तयार झाले. एका वेळी सगळे गोळे करून घ्यायचे म्हणजे पुढची कृती आपल्याला पटकन करता येते. आता कढईमध्ये मी चांगलं तेल तापवून घेतलं, गॅस मध्यम करायचा आणि अशा पद्धतीने हे गोळे सोडून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जेव्हा हे गोळे सोडतो ना तेव्हा गॅस मीडियम असावा. संपूर्ण गोळे सोडून झाले की 2 मिनिटं आपल्याला अजिबात ह्याला हलवायचं नाही आहे. 2 मिनिटांनंतर आपण हलक्या हाताने छान असे पलटून घेणार आहोत. आज आपण ना अर्धी वाटी गव्हाच्या पिठापासून मस्त रसरशीत अगदी टम्म फुगलेले असे गुलाबजामुन बनवतोय. अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. गुलाबजामुनला एकसारखा आकार येण्यासाठी आपण अशा पद्धतीने चमच्यानं एकसारखं हे छानपैकी मिक्स करत राहायचं. ह्यामुळे काय होतं, गुलाबजामुनला छान असा एकसारखा रंग येतो. अजिबात ते एका बाजूला डार्क कलर किंवा एका बाजूला फेंट कलर असं होत नाही. त्यामुळे ही टीप पण तुम्ही नक्की लक्षात ठेवा. नेहमी आपण खव्याचे गुलाबजामुन करतो, पण एकदा असे पण गुलाबजामुन करून बघा, कुणाला कळणार पण नाहीत की आपण खव्यापासून बनवले नाहीयेत. तर छान रंग आला. आता तेल नितळून हे गुलाबजामुन आपण एका प्लेटीमध्ये काढून घेणार आहोत. ह्या रंगावरती मी गुलाबजामुन काढून घेतलेले आहेत.
तर सगळे गुलाबजाम आपण तेल निथळून काढून घेणार आहोत. हे तेल अजिबात पीत नाहीत आणि अगदी मस्त होतात. आकार पण तुम्ही पाहू शकता किती मस्त असा आकार आलाय. आपण छोटा आकार ठेवलाय, पण जेव्हा ते तळतो तेव्हा पण थोडा त्याचा आकार वाढतो आणि त्याबरोबर जेव्हा ते पाकामध्ये टाकतो ना त्यावेळी पण त्याचा आकार अगदी डबल होतो. तर सगळे बघा गुलाबजाम मी छान तळून घेतले. आता पाक करूयात. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी 1.5 वाटी इतकी साखर घातली आणि त्याच कपाने याच्यामध्ये बघा मी 2 कप किंवा 2 वाटी इतकं पाणी घालते. प्रमाण अगदी परफेक्ट आहे. ह्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. आता ही पूर्ण साखर जी आहे ती वितळून घ्यायची. आपण नेहमी खव्याचे गुलाबजामुन करतो त्यावेळी आपण एका साईडला पाक आणि एका साईडला आपण गुलाबजामुन तळतो. पण जेव्हा अशा पद्धतीनं प्रीमिक्स आहे किंवा गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन करतो ना त्यावेळी पहिल्यांदा गुलाबजामुन तळून घ्यायचे आणि नंतर पाक करायचा. आता बघा साखर विरघळली, पाव चमचा वेलची पूड टाकली. आता फक्त साखर विरघळली आणि पाकाला उकळी यायला पाहिजे. आपल्याला इथं अजिबात कोणताही एक तरी किंवा दोन तरी पाक करायचा नाहीये. आता छान अशी पाकाला उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये तळून घेतलेले जे काही गुलाबजामुन आहेत ते पाकामध्ये अशा पद्धतीनं सोडून टाकायचे आणि गॅस मध्यम करून बरोबर घड्याळ लावून आपल्याला 5 मिनिटं हे असेच पाकामध्ये चांगले शिजवून घ्यायचे. त्यामुळं काय होतं, पूर्ण आतपर्यंत गुलाबजामुन स्पॉन्जी होतात आणि अगदी मस्त रसरशीत होतात. आतमध्ये गोळी वगैरे राहत नाही. त्यामुळे ही टीप पण तुम्ही नक्की लक्षात ठेवा. जेव्हा मी हे गुलाबजामुन घरी बनवले तेव्हा कुणाला कळाले पण नाहीत की मी हे गव्हाच्या पिठापासून बनवले, इतके मस्त होतात. आता बघा 5 मिनिटं झाली, गॅस बंद करून घ्यायचा आणि झाकण ठेवून अर्धा तास वाट बघायची. अर्धा तास झाल्यानंतर बघा मी झाकण काढून घेतलं. छान असे गुलाबजामुन मस्त गार झाले होते. पाक पण बघा अगदी मस्त ओढून घेतला आणि गुलाबजामुन अगदी सॉफ्ट, स्पॉन्जी आणि आकारानं किती मोठा झाला ते तुम्ही पाहू शकता. एक गुलाबजामुन मी तुम्हाला कट करून दाखवते जेणेकरून लक्षात येईल की आतून किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे. छान जाळी पडलेली आहेत आणि रसरशीत असे आपले हे गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तुम्ही rakshabandhan असेल किंवा कोणत्याही सणाला जर तुम्हाला आयत्यावेळी गुलाबजामुन खावेसे वाटले आणि खवा नसेल त्यावेळी तुम्ही मस्त आणि भन्नाट असे हे गुलाबजामुन बनवू शकता. बघता क्षणी ते खावेसे वाटतात, पोट भरेल पण मन भरणार नाही. 100% परफेक्ट अशी ही मस्त रेसिपी आहे. तुम्ही जर ही रेसिपी करून बघितली तर तुम्हाला आवडली तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि याचे फोटोज मला इंस्टाग्रामला देखील पाठवायला विसरू नका. तर आजची तुम्हाला ही rakshabandhan स्पेशल गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुनची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. पुन्हा एकदा अशा छान रेसिपी भेटूयात, तोपर्यंत मस्त राहा. धन्यवाद.